अगं आई ग. आह. हम्म.
दमलीस, फार त्रास करून घेतेस तू जीवाला.
हम्म.
आता स्वयंपाकघरातलं लक्ष जरा कमी कर. पाय दुखतायत,
हो ना.
चेपून देऊ?
अगं बाई, हे काय बोलतेस?
त्यात भलतच काय, बायकोनी नवऱ्याचे पाय चेपलेले चालतात, मग नवऱ्याने बायकोचे पाय चेपले त्यात गैर काय? तुझ्या दोन्ही सुने येणार नाहीये तुझे पाय चेपायला.
असं म्हणू नका हा. तशी माझी सुमन खूप चांगली आहे, कुठल्याही कामाला नाही म्हणत नाही.
कुठलीही व्यक्ती वाईट नसते ललिता. निशी सुद्धा चांगली आहे, तिचं मन निर्मळ आहे. हा, तर तिचा स्वभाव थोडासा हट्टी आहे, तो इतक्यात बदलणार नाही ही गोष्ट खरी आहे. पण आपली मुलं मात्र तशी नाहीयेत, त्यांच्यामध्ये एकमेकांमध्ये दुरावा नाहीये. निशी सुद्धा या घरी आली ना तेव्हा आपला हा बंगला आनंदाने डोलायला लागला.
हो ना.
वाटलं या क्षणीच डोळे मिटावेत.
काहीतरीच काय बोलताय. अहो अजून उदयची मुलं अंगा खांद्यावर खेळवायची आहेत, प्रकाशचं लग्न व्हायचंय आणि त्यानंतर मग डोळे मिटण्याच्या गोष्टी.
<laughs>
<laughs>
अरे तू
एवढी साधी गोष्ट दादाच्या आणि बाबांच्या लक्षात येत नाही म्हणजे कमाल आहे.
कमाल आहे.
आता प्रकाश नोकरी करत नाही तर त्याला पॉकेट मनीसाठी काही पैसे वगैरे द्यावेत, ही गोष्ट त्यांच्या डोक्यातच शिरत नाही.
बघ ना.
आता मला वाढदिवसाला जायचंय.
कुणाच्या? मैत्रिणीच्या?
हो, नाही नाही, मित्राच्या.
ओ,
आता त्याच्याकडे प्रेझेंट द्यायला नको, काय रिकाम्या हाताने जाऊ? या घरात मला समजून घेणारी फक्त एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे निशी वहिनी.
कोण रे? Oh really, I am so flattered.
हा.
काय रे, सुमन वहिनीकडे का नाही गेलास? नाही म्हणजे एव्हाना त्या तुला चांगल्याच ओळखून असतील ना? I mean तुझे सगळे बहाणे त्यांच्या चांगल्याच परिचयाचे झाले असतील. काय रे, हे घे, प्रेझेंटला एवढे पुरतील?
पण ठीक आहे, एवढ्यावरच भागवीन मी.
प्लीज घे. हा नाही मी हे घे
कशाला कशाला?
प्रेझेंटला.
<laughs>
ओ गॉड, काय पडलं आता? काय तुटलं? हा, ओ गॉड,
वहिनीबाई, चुकून धक्का लागला.
हा फ्लॉवर पॉट
अगं हो हो, चुकून पडला असेल त्यांच्या हातून.
चुकून. निष्काळजीपणा बचाव नाही होऊ शकत. किती किती जपायचे मी या फ्लॉवर पॉटला, ह्या नाही चांगलं माहिती आहे ते.
अगं अगं पण क्षुल्लक फ्लॉवर पॉट आहे, त्याच्याबद्दल कशाला बोलतेस?
प्लीज, हा तुमच्यासाठी क्षुल्लक असेल, माझ्यासाठी नाहीये. फार दुर्मिळ कलाकृतींपैकी एक होता तो. एनिवे, तुम्हाला नाही कळायचं ते.
अगं पण त्यांच्या वयाचा विचार कर जरा.
तेच तर म्हणते मी, it's enough. बापू काका, तुम्ही आता विश्रांती घ्या. ह्या वयात नोकरी करून स्वतःलाही त्रास आणि दुसऱ्यालाही कशाला.
चला बापू काका, कब्बर चहा आणा. आहा, पुन्हा काय झालं? हा वा, काय रे
मालक, गावी जायचं म्हणतोय मी.
किती दिवसाची रजा हवी तुला?
कायमची. आता शरीर थकलं मालक, माझ्याच्यानं काम होत नाही. वाटतं मुलांच्यात आणि नातवंडांच्यात जाऊन राहावं.
बापू काका, कंटाळलाच आम्हाला.
तो नाही कंटाळला, तुमची लाडकी सूनबाई त्याला कंटाळली आहे. साधा फ्लॉवर पॉट तुटला तर ताडताड बोलली त्याला.
वहिनीबाईंचं काय बी चुकलं नाही मालक, त्यांचं बरोबर होतं, माझंच चुकलं.
बापू काका, अरे निदान प्रकाशचं लग्न होईपर्यंत तरी थांब.
नको मालक, आता मला जास्त मोहात टाकू नका.
बघ, विचार कर. ठीक आहे, आता जायचं म्हणतोस तर जा, जाताना पगार घेऊन जा.
झालं, जाऊ दे रे त्याला. तुमच्या या असल्या वागणुकीमुळं निशी आणखीनच डोक्यावर चढून बसणार आहे तुमच्या.
हे बघ ललिता, एखाद्या तिराईत माणसानं सुद्धा आपलं बोलणं ऐकलं ना तर त्याला सुद्धा हेच वाटेल की निशीबद्दल तुझ्या मनात आढी आहे. एखाद्या माणसाकडे पूर्वग्रह दूषित नजरेनं पाहिलं ना की आपल्यालाच जास्त मनस्ताप होतो ललिता.
हा, आज केतन आजीजवळ झोपलाय वाटतं. मग काय विचार काय आहे? अरे बाप, अगदी नाकाच्या शेंड्यावर राग आहे. काय झालं काय?
काय होणार? यापुढे निशी जशी नाचवेल ना तसं नाचावं लागणार आहे. अजून काय होणार आहे?
ए, तू त्या निशीबद्दल उगाचच गैरसमज करून घेतलायस. खूप चांगली मुलगी आहे ती.
चांगली? तिचा चांगुलपणा ना आज चांगलाच दिसून आलाय. बापू काकांच्या वयाचा विचार न करता तिने त्यांच्यावर तोंडसुख घेतलं. आणि हे जर मी केलं असतं ना तर आईनी माझेच कान उपटले असते.
हे जाऊ दे ग, मी आता खूप दमलोय. कधी एकदा झोपील असं झालंय मला.
जाऊ दे कसं.
अरे बापरे,
हे बघा, बापू काका नोकरी सोडून गावाला चाललेत. बाबा सुद्धा निशी पुढे नांगी टाकतात ना, याचंच मला नवल वाटतं. आता घरातली कामं कोणी करायची?
ती काय लक्ष्मीच्या पावलांनी आली आहे म्हणजे राहिलाय कोण? मीच. तुम्ही दिवसभर ऑफिसमध्ये असता, ऑफिसातल्या मुलींबरोबर टिवल्या पावल्या करायच्या आणि मग म्हणायचं दमलं ग बाई.
आ, एवढं मोठं घर बांधून ठेवलंय, सगळं पुसत बसावं लागतंय. ग केवढा व्याप. अगं आई ग,
काय काय झालं आई तू?
अरे काही नाही, म्हातारपणी जरा विश्रांती घ्यावी म्हटलं तर तेही आमच्या नशिबात नाही. तुझी बायको मात्र नशीबवान आहे हा. महाराणीच्या तोऱ्यात पलंगावर आडवी पडून अगदी वाचत बसलीये. अरे घरात नोकर चाकर नाहीत, निदान आपण कामाला मदत करावी एवढा सुद्धा पोच नाही तुझ्या बायकोला. हो, आई, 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 आई.
हळू हळू आई.
श्रीमंत बापाची श्रीमंत पोरगी ना, काय करणार.
उदय भाऊजी, बापू काका सोडून गेले ना ते हिच्याचमुळे बरं.
आई
निशे, निशे
हे नको नको, तिला कशाला हाक मारतो, नको. आम्ही घेतो पुसून, घेतो पुसून.
थांब, तू गप्पा बस. निशे,
कळलं तू घरी आलायस ते, त्यासाठी एवढं ओरडायला कशाला हवं?
तू घरातली कामं सोडून वरती बेडरूम मध्ये मॅगझिन वाचत बसतेस.
ओ,
तुला आईला आणि वहिनीला या सगळ्या घरकामात मदत नाही करतायत?
बरेच कान भरलेले दिसतात तू.
आम्ही काही बोललेलो नाही.
कुणी काही बोलायची किंवा मला काही सांगायची गरज नाहीये. मला सगळं दिसतंय हे. मला डोळे आहेत, कळलं?
हातही येत ना तुला? मग तूच का नाही मदत करत तुझ्या आईला आणि वहिनीला?
निशे,
काय घरातली कामं फक्त बायकांनीच केली पाहिजेत असा काही अलिखित कायदा आहे?
तू तुझ्या मर्यादा ओलांडतेस. निशे,
तू तुझ्या मर्यादा ओलांडल्यास उदय. या अशा पद्धतीने बोलतात बायकोशी? लग्न केलंस ना माझ्याशी? सुने मी या घरची. ही असली कामं करायला या घरात आलेलं नाहीये मी, कळलं?
तू उगाच खुळ्यासारखी काहीतरी बडबडू नकोस. डोळे उघडून बघ, आई आणि वहिनी सुद्धा ही कामं करतात.
तो त्यांचा प्रश्न आहे. का बापू काका रजेवर गेल्यावर मीही केलंच होतं की 2-3 दिवस घरकाम, पण आयुष्यभर तेच करत राहायची माझी अजिबात तयारी नाहीये. मुख्य म्हणजे घरकाम करताना जी कुचकट बोलणी कानावर पडतात ना, ती ऐकायला मला अजिबात आवडत नाहीत.
अरे काय कुचकट बोललो का आम्ही?
प्लीज मला खोलात शिरायचं नाही, भांडण नकोय मला. मुख्य म्हणजे घरात नोकर माणूस ठेवणं ही घरातल्या कर्त्या पुरुषाची जबाबदारी, ऐपत हवी त्याची तेवढी.
हे बघ,
इथे या घरात मोलकरीण म्हणून मी राबणार नाही.
बाहेरच्या श्रीमंतीची मिजाज दाखवतेस. हा? इतका जर बापाच्या पैशाचा माज आहे ना तर माहेरीच बसायचं होतंस, लग्न कशाला केलंस? हे बघ निशी, तुला जर आरामच करायचा असेल ना तर माहेरी जाऊन आराम करायचा नाही, कळलं? तू या घरात यायच्या अगोदर कधीही वादविवाद झाले नव्हते या घरात. तू या घरात पाय ठेवलास आणि कटकटीला सुरुवात झाली. डोक्याला ताप नुसता.
अच्छा, मग मी या घरातनं निघून गेल्यावर तुझ्या डोक्याचा ताप कमी होईल?
हो.
आली मोठी शाणी.
छे, हा असा एकदम टोकाला जाण्याचा तुझा जो स्वभाव आहे ना तो मला अजिबात आवडत नाही. अरे तुझ्यासारखी ती सुद्धा हट्टीच आहे.
अगं पण ती
माहेरी एकदम निघून गेली म्हणजे मग?
जाऊ दे, जाऊ दे कटकट, शाणी समजते स्वतःला.
निशी कुठे चाललीस?
माहेरी.
हे बघ माझं ऐकून घे.
वहिनी, तू कशाला विनवण्या करतेस तिच्या?
अगं.
जाऊ दे, जाऊ दे तिला. निश्चित थांब, एक गोष्ट लक्षात ठेव, आज जर तू या घराचा उंबरठा ओलांडलास ना तर मी पुन्हा तुला घ्यायला येणार नाही.
आपल्या बायकोशी कोणी अशा भाषेत बोलतं? माहेरी जा आणि आराम कर असं म्हटल्यानंतर कुठली स्वाभिमानी मुलगी ते मान्य करेल?
बाबा, बाबा, ते मी रागाच्या भरात बोललो होतो, पण ते निशीला कळायला पाहिजे ना.
तुला सुद्धा काही गोष्टी कळायला हव्या होत्या. बायकांच्या बोलण्यामध्ये, बायकांच्या कामामध्ये पुरुषांनी हस्तक्षेप करायचा नसतो, त्यामुळे अकारण वाद निर्माण होतात.
हा म्हणजे तुम्हाला आमच्यातच दोष दिसतात, तिचे दोष दिसतच नाहीत.
मला सगळ्यांचे दोष दिसतात, तुझे सुद्धा दोष दिसतात.
बाबा, तुम्ही मला एक गोष्ट सांगा, आज सुमन वहिनीला या घरात येऊन इतकी वर्ष झाली, आजपर्यंत कधी वाद झालेत?
सुमनची गोष्टच वेगळी आहे, ती तुझ्या आईसारखीच आहे. मोठी माणसं जे वागतात ते नेहमीच बरोबर असतं. या तुझ्या आईच्या विचारांना तिने स्वतःच्या वागणुकीनं खतपाणी घातलेलं आहे. स्वतःची आवड निवड बाजूला ठेवून परिस्थितीशी जुळवून घेण्याचा तिचा स्वभाव आहे. तिचा सुद्धा कधी कधी मान जातो, पण म्हणून ती निशीसारखी फटकळपणाने बोलत नाही एवढंच, पुढत राहते. सगळ्याच जणी काही सुमन सारख्या नसतात, काही जणी निशीसारख्या असतात. स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःचा अहंकार जपणाऱ्या. मोठी माणसं सुद्धा चुका करू शकतात याच्यावर त्यांचा विश्वास असतो आणि म्हणूनच स्वतःच्या अधिकाराबद्दल, स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल त्या अधिक जागरूक असतात. जाऊ दे, या विषयावर किती बोललं ना सगळी रात्र पुरायची नाही. आता काय करणार?
काय करणार आता? एकच करा, घरासाठी एक नोकर बघा.